नमस्कार, सुर्वे बाईंच्या वर्गामध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आजच्या माझ्या तासाला आपण शिकणार आहोत भागाकार. भागाकार दोन पद्धतीने केला जातो, एक आडव्या पद्धतीने आणि एक उभ्या पद्धतीने. दोन्ही पद्धतीने भागाकार करणं तसं सोपं आहे समजलं, पण आडवी पद्धत ज्यावेळी आपल्याला उभ्या पद्धतीने भागाकार पूर्ण व्यवस्थित येत असेल तरच आडव्या पद्धतीने भागाकार करता येतो. भागाकार करण्यासाठी पाढे पाठ हवे. जी काही संख्या दिलेली असते ज्याने भागायचं आहे ते आपल्याला पाठ हवं तरच आपण भागाकार करू शकतो. बरं, माझा व्हिडिओ जो आहे तो आवडला तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा आणि स्किप न करता पूर्ण व्हिडिओ पहा. तुम्हाला भागाकार कसा करायचा दोन्ही पद्धती तुम्हाला मी माझ्या या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. पहिलं आहे संख्या आहे एक हजार एकशे अकरा भागिले अकरा. पाहूया आपण एक हजार एकशे अकराला अकराने भागून. आता पहिले तुम्हाला मी ही आडव्या पद्धतीनेच दाखवते कसं करायचं ते, मग उभ्या पद्धतीने कसं करायचं ते दाखवते. अकरा, आता हे अकरा अकराच आहे, एक हजार एकशे अकरा. अकराने ह्या अकराला पहिल्या अकराला भाग कितीचा गेला, एकाचा गेला, अकरा एके अकरा. नंतर प्रत्येक वेळी एकाच संख्येने भाग लावायचा, एका संख्येला, एकदम दोन संख्यांना भाग लावता येत नाही. ह्या पहिल्या अकराला सुरुवातीला आपण दोन संख्या घेऊन भाग लावू शकतो जर ह्या दोन संख्या असतील तर. कारण पहिला जर मी सुरुवातीला एकाला भाग लावला तर अकराने भाग काय लागला, शून्याचा. नंतर हे अकरा झाले तर अकरा एके अकरा. त्याच्यानंतर हा एक खाली घेतला, शून्याचा भाग लागला. परत हा एक खाली घेतला, अकरा झाले, अकरा एके अकरा. पण ह्या शून्याला किंमत नसते, त्यामुळे सुरुवातीला मी डायरेक्ट दोन्ही अकरा हा संख्या घेऊन भाग लावलेला, एकशे एक हे झालं उत्तर. तर ही जे आहे जे मी आडव्या पद्धतीने केलं तेच तुम्हाला मी आता उभ्या पद्धतीने करून दाखवते. आता हे गणित आहे अकरा भागिले एक हजार एकशे अकरा. आता ह्याला म्हणतात, ज्याला आपण भागतो ज्या संख्येला त्याला म्हणतात भाज्य. ज्या संख्येने भागणार आहोत ह्याला म्हणतात भाजक. हेही माहिती पाहिजे, कारण कधी कधी असाही प्रश्न विचारला जातो याच्यामध्ये भाज्य कोणतं आणि भाजक कोणतं. तर ज्या संख्येने आपण भाग लावणार ती भाजक आहे आणि जिला भाग लावणार ती भाज्य. वरती जे उत्तर येते त्याला म्हणतात भागाकार. हे भागाकार. आणि खाली जी बाकी उरणार, कधी कधी बाकी पूर्ण भाग लागला की बाकी शून्य पण उरते, ती बाकी असते, किंवा संख्या उरली तरी ती बाकी असते. आता भागाकार तुम्हाला मी करून दाखवते. अकराने जसं मगाशी सांगितलं, पहिल्या अकराला भाग लागला, अकरा एके अकरा, बाकी उरली शून्य. आता एक ही संख्या मी खाली घेते. आता अकराच्या पाड्यामध्ये काय एकने भाग लागेल का, नाही लागणार. मग अकरा शून्य शून्याचा भाग लावायचा. जेव्हा एकाचा भाग लागत नाही तेव्हा शून्याचा भाग लावून दाखवायचा. एकातून शून्य गेला, एक उरला. आता हा एक खाली घ्यायचा, एकदम दोन्ही अंक घ्यायचे नाही, उत्तर चुकते.
हम्म तर मग आता अकराला भाग जातो, अकरा एके अकरा, बाकी उरली शून्य. जसं मी तुम्हाला सांगितलं ही बाकी बाकी शून्य उरलेली आहे आणि भागाकार आलाय एकशे एक. जर तुम्ही डायरेक्ट दोन्ही अकरा घेतले असते तर अकरा उत्तर आलं असतं, हा शून्य आला नसता, एकशे एक उत्तर चुकलं असतं. प्रत्येक वेळी एकच अंक खाली उतरवायचा असतो आणि त्याला भाग लागला नाही एकाने तर त्याला शून्याचा भाग लावायचा आणि उत्तर काढायचं. तर हे झालं उत्तर एकशे एक, हे झालं याचं उत्तर. आता हा दुसरा पाहूया भागाकार, शून्य दशांश चिन्ह सहा चार शून्य आठ भागिले आठ. आता ही जी संख्या आहे दशांश चिन्हाच्या उजवीकडची ती नेहमी अपूर्णांकात असते आणि दशांश चिन्हाच्या डावीकडे ज्या संख्या असतात त्या नेहमी पूर्णांकात असतात. आलं लक्षात? त्यामुळे त्यांचं वाचन जसं मी मगाशी केली एक हजार एकशे अकरा हे वाचन केलं तसं ह्याचं सहा हजार चारशे आठ हे वाचन करणार नाही, कारण या अपूर्णांकात आहे. ह्याचं वाचन येणार शून्य दशांश चिन्ह सहा चार शून्य आठ. ह्या एक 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 अपूर्ण संख्या आहे. ओके, आता हे ह्यांचं उत्तर कसं काढायचं आडव्या पद्धतीने? पहिला शून्याला भाग काय लागला? आठ शून्य शून्य. त्याच्यानंतर आता ही दुसरी संख्या आहे त्यामुळे डायरेक्ट दोन घ्यायच्या नाही, एकच घ्यायची. सहाला काय भाग लागणार? सहा लहान आहेत आठापेक्षा, म्हणून परत शून्याचाच भाग लागला, आठ शून्य शून्य. आता चार चौसष्ट, चौसष्टला काय भाग लागला? आठी आठी चौसष्ट. आता ह्या शून्याला भाग लावायचा, आठ शून्य शून्य. आता ह्या आठाला भाग लावायचा, आठ एके आठ. भागाकारासारखाच भागाकार करायचा. आणि मग दशांश चिन्हाचा भागाकार कसा? तर किती स्थळ आहेत दशांश चिन्हानंतर? एक दोन तीन चार, चार स्थळ आहेत ना. मग आपण पण चार स्थळानंतर दशांश चिन्ह द्यायचं, एक दोन तीन चार, चार दशांश चिन्ह मागून मोजून दशांश चिन्ह द्यायचं. हे उत्तर शून्य दशांश चिन्ह शून्य दशांश चिन्ह शून्य आठ शून्य एक हे झालं उत्तर. हेच तुम्ही जर तुम्हाला उभ्या पद्धतीने करायचंय तर कसं कराल? तर आठाने शून्य दशांश चिन्ह सहा चार शून्य आठ. आता हा भागाकार कसा करणार? मगाच सारखा पहिला आठाला काय भाग गेला? आठ शून्य शून्य, बाकी किती उरली? शून्य. आता वरून घ्यायचे सहा. हम्म हे सहा घेतले ना आता मी हे, मग त्याला पण भाग लागतच नाही कारण सहा लहान आहेत आठापेक्षा. मग परत शून्याचा भाग लावायचा, आठ शून्य शून्य, बाकी किती उरली? सहा. आता हे वरून किती घ्यायचे? चार घ्यायचे. मग आता आठाच्या पुढे चौसष्ट येतात, आठी आठी चौसष्ट, बाकी किती उरली? शून्य. आता पुढे कोणता अंक आहे? हा शून्य घ्यायचा. आता खाली तो घ्यावाच लागतो, तो शून्य म्हणून सोडून द्यायचा नाही, त्याला भाग लावायचा, आठ शून्य शून्य, परत बाकी शून्य उरले. आता वरून आठ घ्यायचे. प्रत्येक वेळी एक अंक एक स्थळ खाली उतरवायचं. आता आठाला आठाने भाग जातो, आठ एके आठ, बाकी उरली शून्य. आणि हे आलं उत्तर. चार स्थळानंतर भागाकारासारखाच भागाकार करायचा, कुठेही काही थांबायचं नाही दशांश चिन्ह म्हणून, सरळ भागाकार करायचा. चार दशांश चिन्ह स्थळानंतर दशांश चिन्ह आहे तसंच द्यायचं, एक दोन तीन चार, हे उत्तर शून्य दशांश चिन्ह शून्य आठ शून्य एक. आता पाहूया हा तिसरा, दोन दशांश चिन्ह शून्य शून्य दोन चार भागिले चार. सरळ भागाकार करूया. चार दोन लहान आहे चारापेक्षा, पहिला भाग लागला शून्याचा. आता हे दोन आहे ते खाली आले ना, त्याच्या बाजूला हे दोन हे शून्य आले म्हणजे किती झाले, हे वीस झाले. चारा पंचा वीस. त्याच्यानंतर ह्या शून्याला भाग लागला परत शून्याचा, परत दोनाला काय भाग लागला शून्याचा. पण आता परत चार खाली आले किती झाले, चोवीस झाले. म्हणून उत्तर किती आलं, चार सक चोवीस. आणि चार नंतर आहे ना दशांश चिन्ह, म्हणून एक दोन तीन चार, चार स्थळं सोडून दशांश चिन्ह द्यायचं. उत्तर शून्य दशांश चिन्ह पाच शून्य शून्य सहा. मग हेच तुम्हाला मी आता परत उभ्या पद्धतीने म्हणजे सोप्या पद्धतीने करून दाखवते. काय प्रश्न आहे, दोन शून्य दशांश चिन्ह शून्य शून्य दोन चार. ओके, भाग लावूया. मग सारखा दाखवते. काय भाग लागणार पहिला सांगा बरं. पहिला भाग लागला शून्याचा, कारण दोन ही संख्या चारापेक्षा लहान आहे म्हणून भाग लागला शून्याचा. किती बाकी उरली, दोन. दोनातून शून्य गेले, किती उरले, दोन. आता हे वरचे शून्य घ्यायचे खाली, चारा पंचा वीस, बाकी उरली शून्य. आता हा शून्य झाला, आता हा शून्य घ्यायचा खाली, भाग कितीचा लागला शून्याचा. शून्यातून शून्य गेले, राहिले परत शून्य. आता घ्यायचे वरून दोन घेतले, दोन वरून घेतले, चाराने दोनाला भाग जात नाही, मग शून्याचा भाग लावायचा. मग दोनातून शून्य गेले, राहिले किती, दोन. वरून घेतले परत चार. हम्म मग आता भाग लागला चार सक चोवीस, चोवीस मधून चोवीस गेले, बाकी उरली शून्य. हे उत्तर आले चार एक दोन तीन चार, मग एक दोन तीन चार, इथे दशांश चिन्ह आलं, हे उत्तर. तर हे तीन भागाकार तुम्हाला दोन्ही पद्धतीने दाखवले मी, आडव्या आणि उभ्या पद्धतीने. तुम्हाला आवडले असतील तर नक्की लाईक करा, कमेंटमध्ये सांगा कसं शिकवलं ते, आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.